श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पत्नीची ही एकवीस कामे पतीला बनवतात धनश्रीमंत आणि घरात येते श्रीमंती. एका स्त्रीचा आशीर्वाद, तिचे संस्कार, तिची भक्ती हे सर्व एका पुरुषाच्या नशिबाला पार बदलवून टाकतात. स्त्री ही शक्ती आहे, लक्ष्मी आहे आणि पतीच्या यशात तिचा वाटा सर्वात मोठा असतो. घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनसंपत्ती नांदावी यासाठी स्त्रीने काही विशिष्ट गोष्टी पाळल्या तर तिच्या पतीला केवळ यशच नव्हे तर अपार श्रीमंती प्राप्त होते. आजचा आपला विषय आहे पत्नीच्या या एकवीस कामांमुळे पती धनश्रीमंत होतो. हे काम ही कामे कोणते आहेत, त्यामागे धार्मिक, आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय तत्त्वज्ञान काय आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक गुप्त उपाय जो फक्त नवविवाहित स्त्रियांसाठी नव्हे तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यासाठी महत्त्वाचा आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर एक, सकाळी सूर्योदयाच्या आधी उठणे. पत्नी जर दररोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून देवपूजा करते तर तिच्या घरात आणि नवऱ्याच्या आयुष्यात शुभ ऊर्जा निर्माण होते. याला ब्रह्ममुहूर्त असे म्हणतात. यावेळी केलेली प्रार्थना, मंत्रोच्चार आणि संकल्प हे पतीच्या आयुष्यात यश वधारण्यास कारणीभूत ठरतात. शास्त्रात म्हटलं आहे, स्त्रिया जितक्या पवित्र राहतात तितके घरात लक्ष्मी स्थिर राहते. नंबर दोन, पतीसाठी शुभ संकल्प शुभ संकल्प करणे. आज माझा नवरा यशस्वी हो, त्याला कोणतीही अडचण येऊ नये असा दिवसाच्या सुरुवातीला संकल्प केल्यास स्त्रीची ऊर्जा नवऱ्याच्या आयुष्यात कार्य करते. विज्ञानसुद्धा सांगते, इंटेन्शन म्हणजे संकल्प हा सुप्त मनावर परिणाम करतो. स्त्रीच्या प्रार्थनेत विलक्षण शक्ती असते, ती त्याच्या अडचणी दूर करू शकते. नंबर तीन, देवघरात रोज नित्यपूजा करणे. पती यशस्वी व्हावा, त्याच्या कामात अडथळे येऊ नयेत यासाठी पत्नीने रोज लक्ष्मीपूजन, हनुमान स्तोत्र, विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. घरातील धार्मिक व्हायब्रेशन्स हे नवऱ्याच्या मनशांतीसाठी आणि निर्णयक्षमता वाढवण्यासाठी फार उपयुक्त ठरते. नंबर चार, पतीच्या चरणांना दररोज नमस्कार करणे. आजच्या युगात हे कमी दिसते, पण ही संकल्पना म्हणजे विनय, आदर आणि ऊर्जा आदानप्रदान. प्राचीन काळात स्त्रिया नवऱ्याचे आशीर्वाद घेत, त्या आशीर्वादात दैवी शक्ती असते आणि जिचा नवरा तृप्त आहे तिच्यावर लक्ष्मी प्रसन्न होते.
नंबर पाच, स्वयंपाक करताना मंत्र म्हणणे. अन्नात प्रेम, भक्ती आणि शुद्ध भावना असली तर ते अन्न औषध बनते. पत्नीने स्वयंपाक करताना श्रीकृष्णाय नमः, राम राम, हर हर महादेव असे मंत्र म्हणावेत. या अन्नाने पतीचे शरीर बळकट होते आणि त्याच्या विचारशक्तीत वाढ होते. नंबर सहा, घरात झाडांना दररोज पाणी घालणे. स्त्री जर झाडांना पाणी घालते, त्यांच्याशी संवाद साधते तर ती निसर्गाशी जोडलेली राहते. हे संबंध सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. यामुळे पतीला नवीन संधी, नोकरीत पदोन्नती आणि आर्थिक वृद्धी प्राप्त होते. नंबर सात, पतीच्या अंगाला तेल लावून स्नान करणे. विशेष प्रसंगी, विशिष्ट दिवस, उदाहरणार्थ धनतेरस, गुरुपुष्य, अक्षय तृतीया इत्यादींच्या पतीच्या अंगाला तीळ किंवा नारळाचे तेल लावून स्त्रिया स्नान घालतात. हे फक्त एक परंपरा नाही, ही पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना असते. नंबर आठ, शुक्रवारी लक्ष्मीपूजन आणि पतीच्या नावाने दीप लावणे. शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा दिवस. या दिवशी पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीपूजन करावे आणि पतीच्या नावे पंचमुखी दीप लावावा. हा दीप त्या घरात नशिबाचे दरवाजे उघडतो. नंबर नऊ, पतीच्या कपड्यांवर हळद कुंकवाचा टिळा लावणे. त्याच्यावर नजर लागू नये, त्याचे भाग्य वाढावे म्हणून कपड्यांवर हलकीशी हळद लावणे शुभ मानले जाते. हे देखील स्त्रीचं शुभ संकल्प आहे, जी पतीच्या कल्याणासाठी कार्य करते. नंबर दहा, संकष्ट चतुर्थीला उपवास करणे. स्त्रियांनी पतीसाठी गणपतीच्या संकष्टीला उपवास केला तर संकटे दूर होतात. या उपवासाचे महत्त्व अध्यात्मात फार मोठं आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे आणि स्त्रीचं उपवास तिच्या पतीच्या अडचणी हरतो. नंबर अकरा, घरात शंखनाद करणे रोज सकाळी. नंबर बारा, ओवाळणी करणे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणे. नंबर तेरा, पतीच्या नावे दानधर्म करणे. नंबर चौदा, अमावस्याला तांदूळ, दूध, साखर हे दान करणे. नंबर पंधरा, वास्तूप्रमाणे झोपण्याची व्यवस्था ठेवणे. नंबर सोळा, रोज पायऱ्यांवर झाडून गंध टाकणे. नंबर सतरा, घरातील देवारा नेहमी जवळ आणि उजळ ठेवणे. नंबर अठरा, पतीच्या नावे श्रीसूक्त पठण करणे. नंबर एकोणवीस, घरात झुंबर किंवा घंटा वाजवणे. नंबर वीस, रविवारच्या दिवशी पतीसाठी हनुमान मंदिरात नारळ वाहणे. आणि नंबर एकवीस, गुप्त उपाय केवळ स्त्रियांसाठी. शुक्ल पक्षाच्या पहिल्या शुक्रवारी सकाळी सात ते सहाच्या दरम्यान पांढऱ्या वस्त्रात बसून ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि आपल्या पतीचं नाव मनात घेऊन लक्ष्मी मातेला त्याच्या यशाची प्रार्थना करा. हे अत्यंत गुप्त पण प्रभावशाली उपाय आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी फक्त कर्मकांड नव्हे, या आहेत श्रद्धा, विज्ञान आणि अध्यात्म यांचा मिलाफ. पत्नी जर या एकवीसपैकी एक काही एक जरी गोष्ट सातत्याने करत असेल तर पती नक्कीच धनश्रीमंत आणि यशस्वी, समाधानी नक्की होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.